गुड मॉर्निंग मित्रांनो. कृषी बघा कसा झोपला आहे. सकाळी 7 वाजता तो उठला होता, त्याच्यानंतर तो झोपला आहे. आता तो झोपला आहे तर पटापट कामं आवरते मी. तुम्ही बघू शकता माझी अजून काहीच तयारी नाही आहे, काहीच नाही. मी अजून सकाळी उठले, फक्त आंघोळ केली आहे आणि कृषीला झोपवला आहे. तो 7 वाजता उठला होता आणि 8 वाजता झोपला आहे. आता पटापट कामं आवरून घेते. आता पटापट लादी वगैरे पुसून घेते, कारण कृषी एकदा उठला का तो ऐकत नाही, त्याच्यामुळे पटापट कामं आवरते. माझा लादी वगैरे पुसून झालेलं आहे, 9 वाजलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते सकाळ सकाळ आमच्याकडे कसं वातावरण असतं ते. असं वाटते सकाळ सकाळ एकदम फ्रेश वाटतंय. आता कृषी झोपलाय तर अजून माझी भरपूर कामं आहेत, पटापट मी आवरून घेते सर्व कामं. नंतर आता माझं पूर्ण काम आवरलेलं आहे आणि आता मी विचार केला होता की आता मी मस्त अशी एक झोप काढते, कृषी झोपला आहे ते, पण असं कधीच होणार नाही, कारण माझा पूर्ण काम आवरतो आणि मी अशी विचार करते की आता मस्त अशी झोप काढते किंवा थोडं 15-20 मिनटं आराम करते कृषी उठायच्या अगोदर. पण माझे काम आवरून होतं आणि 5 ते जास्तीत जास्त 10 मिनटात कृषी लगेच उठतो, त्याच्यामुळे मला काही आराम करायला भेटत नाही. आणि आत्ताही ते झालं, माझं काम जस्ट आवरलं होतं आणि मी केस वगैरे विंचरत होते तर कृषी उठला. आता काही आराम करायला भेटणार नाही, आता मस्त तो 1-1.5 तास मस्त असं खेळेल, त्याच्यामुळे आता माझा आराम गेला. चला तुम्हाला दाखवते कृषी उठला आणि कसा खेळतो तो. कृषी, ए कृषी, काय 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 झाला काय? ए कृषी, ए कृषी, हो काय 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 झालं? आता थोडा वेळ कृषीला
याला अजून झोप येत नाहीये. मला झोप आली पण याला झोप येत नाही. <laughs> कसा हसतोय बघा. कृषिव, ए कृषिव, ए कृषिव, क्लुशु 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 क्लुशु, ए क्लुशु क्लुशु, ए क्लुशु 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 क्लुशु, ए क्लुशु क्लुशु क्लुशु.
काय अग काय?
हो बोलो हो हो.
Utkarsha parcel घेऊन आलेले. उत्कर्षा काय आले पार्सलमध्ये?
टिफिन.
हां, उत्कर्षा आता काय करते?
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग करते उत्कर्षा, आता अनबॉक्सिंग करते. कर. काय आहेत उत्कर्षा? अरे अरे, टिफिन आहेत.
टिफिन. ओ, एक चमचा पण आहे फ्रेंड.
फ्रेंड्स, चमचा पण आहे अशी उत्कर्षा बोलते. किती टिफिन आहेत?
एक वाव, मस्त आहे पिंक वाले आणि एक ग्रीन वाले. मी पिंक वाले घेऊन जाईल आणि ग्रीन वाले पण. अरे खोल.
असं नाही खोलायचं.
मग?
हे बघ, इथं असं आहे, त्या बाजून पण आहे बघ.
अरे ओ वाव, किती दोन दोन टिफिन भेटतील. याच्यात मम्मी मला भाजी देतील. अरे पण मला हे टिफिन रास आवडलं.
आवडले?
मग आणि हे टिफिन मला रास आवडले, पण हे मला ग्रीन वाले जास्त नाही पडत, मला पिंक वाले जास्त आवडतात. आणि रोज मी ही यूज करेल. यो गवा दोन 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 घेईन. पहिले मी ग्रीन वाले यूज करेल, मग पिंक वाले घेईन. आता बघूया ह्याची अनबॉक्सिंग. अरे याच्या खाली पण आहेत. अरे तू खोलते कशाला? अरे बॉक्सिंग झाली आहे आता. आणि तो आमचा छोटा चिक्कू आले आहे. तुम्हाला चिक्कू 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 आलेला आहे. तर आम्ही करणार आहोत अनबॉक्सिंग. या अनबॉक्सिंग करून झालं आहे. तो पिंक वाला मला जाम आवडतो, म्हणून पहिले ग्रीन मग पिंक.
ओके, मग आता कुठे झाली? दीदीला दाखवायला.
हा, आता माझी मित्र आहे चिकू.
मग घे. हा, याच्यात भरानी ने दीदीला दाखवायला.
ये ये बघ, ये बघ, आमचा भाऊ आलेला आहे आज. आणि तो आमचा छोटा भाऊ.
हे चॉकलेट मी जाऊ.
आज दोघे पाळलेत बघा.
हा, जा घेऊन.
खाली गेला.
हा, 4:30 वाजले, थोडं झोपलो होतो, झोपून उठलो. त्याच्यानंतर आता बघा मी काय केलं आहे. दुर्वा आमच्या तुळशीमध्ये दुर्वा आलेला होता, तो कापलाय मी. आणि हा डाळिंबाचा एक रोप आला होता तुळशीमध्ये, तो एक काढला, तुम्हाला दाखवते. सर्व दुर्वा काढलाय आणि एक रोप माझ्याकडून तुटला. खालून मी दुर्वा आणते आणि मग मस्त बाप्पासाठी एक कंठी बनवू. बाप्पासाठी म्हणजे घरात माझ्या गणपतीचा फोटो आहे, त्याच्यासाठी मी कंठी अधूनमधून बनवत असते. तर आज वेल आहे तर मस्त अशी कंठी बनवते.
चला तर जाऊन आता खाली मस्त असा दुर्वा आणते. आणि हा आपला डाळिंबाचा झाड आहे, याला देखील खाली लावते. आणि अननसाचा देखील मी रोप लावला होता, म्हणजे अननसाची वरची जी देठ असते ती मी कापून लावली होती, पाण्यामध्ये ठेवली होती, ती देखील व्यवस्थित अशी मस्त झाली. तुम्हाला दाखवते इकडे बघा, अशा पद्धतीने मी तिला ग्लासामध्ये ठेवलं होती. आणि आता बघा इथे कशी मुलं आले आहेत, तर याला देखील मी हे बघा कशी मुलं आले आहेत. आता हिला देखील मी अननसाला खाली मातीमध्ये लावते. सध्या हिला पाण्यामध्येच राहू दे. utkarsha समोरच्या आईंकडे होती, तिला माहीत नाही घरी कोण आलं, तिच्यासाठी सरप्राईज आहे, त्याच्यामुळे तिला बोलवले मी का घरी ये म्हणून, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. बघा आली आता. utkarsha ये पटकन.
कोण आले
आता याला घेतला.
आता? बाबूला घेतला मम्मीने.
माझी पिल्लू, आता मी गावात चाललो.
गावान चालेल तर मम्मी तलोची घरी जाईल.
मी चाललो, आपण चलो, कपडे घाल, चल चल, कपडे पॅक करा, चला चला चला, कपडे पॅक करा, चला आपलं, चला आपले कपडे पॅक करू आपण.
हा चला चला आपण जाऊ, चला मग सगळी. तू जा मग गावान,
हो, आम्ही गावात चलो.
आम्ही चाललो मग गावान, आम्ही चाललो घरी. बाय तलोजाला सगळी.
बाय बाय करा, बाय. चल बाबू, आपण कपडे आण बाय, याचे कपडे आण, कुठं आणायची?
हा जा जा, आम्ही चाललो हा का.
आता मी कंठी बनवते देवबाप्पासाठी. खालून मी दुर्वा आणलेला आहे, भरपूर दुर्वा होता, पण आता औषध मारलं आहे त्याच्यामुळे कमी झालं आहे. मस्त अशी कंठी बनवते. ही बघा, फुलं जास्त भेटली नाही कारण फुलं गणपती असल्यामुळे कोणबाई नेते काढून, गावातून येतात आणि काढून नेतात, त्याच्यामुळे फुलं नाही भेटली जास्त, पण दुर्वा भेटला आहे. आता मस्त अशी कंठी बनवून घेते. माझी फुलं कुठं गायब झाली? माझी फुलं कुठे गायब झालेत. हां, ही फुलं वाईट आहेत त्याच्यामुळे दिसत नाही. वाईट जास्वंदीची फुले तुम्ही बघू शकता. बघा बाप्पाची कंठी कशी मस्त दिसते. थोडा दुर्वा कमी पडला कारण मी जास्त आणला नव्हता, कृषी घरात होता, तर दुर्वा थोडा कमी पडला कारण बाप्पाची फ्रेम थोडी मोठी आहे. चला तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.